नमस्कार मंडळी, काय झालं ना मंडळी, आमच्या शेजारी जे राहतात त्यांचं ट्रान्सफर आलं होतं, ते जाणार होते. त्या दिवशी मला त्यांना जेवण द्यायचं होतं. तर अगदी चमचमीत असा मी बेत केला, बाहेरचे कुठलेही मसाले वगैरे न वापरता. तुमच्या घरी सुद्धा पाहुणे येणार असेल किंवा घरच्यांसाठी काही स्पेशल बेत करायचं असल्यास तुम्ही हा बेत एकदा नक्की करून पहा. तर दोन कांदे उभे लांब पातळ चिरले आणि टोमॅटो जाडसर चिरून घेतलाय. एक छोटंसं वाटण करायचं, पॅनमध्ये चमचाभर तेल हलकं गरम केलंय, काही खडे मसाले घेतले, एक चमचा अख्खे कच्चे धणे, अर्धा चमचा जिरे, चार काळी मिरी, पाच लवंग, दोन हिरव्या वेलची, एक इंच दालचिनी, अर्ध चक्रफूल आणि एक तमालपत्र आहे. तमालपत्राचे मी तुकडे करून घेतले. तेल हलकं गरम झालं की त्यामध्ये हे सगळे खडे मसाले घालायचे आणि मंद आचेवरती हलकेसे तांबूस होऊन सुगंध येईपर्यंत परतून घ्यायचे. तुम्हाला खडे मसाले घालायचे नसल्यास काय करायचं ते मी पुढे सांगेल, पण मी सांगेल खडे मसाले वापरून ही रेसिपी एकदा करून पहा, नेहमीपेक्षा वेगळी आणि चमचमीत आहे. खडे मसाले छान परतून झाले. दोन मध्यम आकाराचे कांदे उभे लांब पातळ चिरले ते यामध्ये घालायचे. सहा सात लसूण पकळ्या आणि अर्धा इंच आलं साल काढून यामध्ये घालायचे. आता सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करून कांदा मऊ होईपर्यंत आणि हलका गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. जास्त ब्राऊन किंवा लालसर वगैरे काहीच करायचं नाहीये, फक्त कांदा थोडासा मऊ होईल इतका परतून घ्यायचा. पाहू शकतात कांदा हलका हलका मऊ दिसतोय, थोडासा गुलाबी झालाय, इतपतच परतून घ्यायचा. दोन मध्यम आकाराचे टोमॅटो मी जाडसर चिरून घेतले, ते लगेच यामध्ये घालायचे. सर्व साहित्य व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचंय आणि परत मध्यम आचेवर टोमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचंय. टोमॅटो पटकन शिजावा म्हणून आपण यामध्ये पाव चमचा मीठ घालतोय, जेणेकरून टोमॅटो पटकन मऊ होतो. आता व्यवस्थित टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घेऊया. गॅस मध्यम ठेवायचा, पाणी वगैरे काहीच घालायचं नाहीये. तर इथे पाहू शकतात टोमॅटो मस्त असा मऊ झालेला आहे. गॅस बंद करायचं आणि हे वाटणाचं संपूर्ण साहित्य गार करून घ्यायचं आहे. तर मंडळी वाटणाचं संपूर्ण साहित्य गार झालेलं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. यामध्ये असलेले तमालपत्र, सगळे खडे मसाले वगैरे आपल्याला सगळं वाटण करून घ्यायचंय. अगदी चविष्ट आणि सुगंधित हे वाटण तयार होतं. अगदी चमचमीत आणि झटपट तयार होणारी रेसिपी आहे. पाणी न घालता जमेल तितकं छान बारीक वाटण करून घ्यायचं. टोमॅटोच्या मॉइश्चरमध्ये छान वाटण केलं जातं. इथे वाटण करून झालेलं आहे. अप्रतिम असा सुगंध यामधून येतोय. चमचमीत आणि चविष्ट हे वाटण तयार झालं. आज आपण छोले मसाला बनवतोय, तर तो कुकरमध्ये बनवणार आहोत. छोले वेगवेगळे शिजवून वगैरे घेण्याची काहीच गरज नाहीये. कुकरमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे तेल कमी जास्त करू शकतात. इथे मी खूप तेल घेतलेलं नाही. त्यामध्ये हे वाटण घालायचंय, पाव चमचा हिंग घालायचा. मध्यम आचेवरती वाटण दोन ते तीन मिनिटं हलकं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचंय. वाटण लगेच परतून होतं कारण कांदा टोमॅटो आपण आधी व्यवस्थित परतून घेतलेला आहे.
एक तीन ते चार मिनटं वाटण छान असं परतून घेतलं. तेल सुटलंय तुम्ही पाहू शकतात आणि सुगंधसुद्धा खूप मस्त येतोय. गॅस अगदी कमी करायचा कारण पावडर मसाले घालायचे. शेजारच्या गॅसवर मी भाजीत घालण्यासाठी पाणी गरम करायला ठेवलंय. यामध्ये पाव चमचा हळद, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर जी तिखट नसते आणि रंग छान येतो, आणि एक लहान चमचा घरगुती वर्षभराचा साठवणुकीचा मसाला. इथे मी कांदा लसूण मसाला घातलाय. लाल तिखट आणि मसाला तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात, पण मसाला कमीच घालायचा कारण आपण खडे मसालेसुद्धा वापरले. तुम्हाला जर सुरुवातीला वापरलेले खडे मसाले वापरायचे नसेल तर इथे तुम्ही मसाल्यांसोबत एक चमचा धनेपूड आणि पाव चमचा गरम मसाला पावडर घातली किंवा स्किप केली तरीही चालेल, फक्त वर्षभराचा साठवणुकीचा मसाला घातला तरीही चालेल, पण मी सांगेल खडे मसाले वापरून एकदा करून पहा. पावडर मसाले घातल्यानंतर दोन ते तीन मिनटं परतलं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घोळवून यामध्ये घातलंय. तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. तर वाटण परतत असताना त्यावर झाकण ठेवलंय म्हणजे बाहेर तेल उडणार नाही. तोपर्यंत इथे पहा छोले मी रात्री भिजवून घेतलेले आहे. ढाबा स्टाईल किंवा पंजाबी छोले मसाला करताना आपण कांदा टोमॅटो वेगळा वेगळा चिरून करतो, ती रेसिपी टोटली वेगळी आहे आणि ही अगदी वेगळी आहे, अगदी चमचमीत लागते, बोटंसुद्धा चाखत राहाल. तर छोले पहा रात्री भिजवले होते एक कप भरून, तर भिजल्यानंतर बरोबर हे दोन कप झालेले आहे. यामधलं हे पाणी काढून टाकते. वाटण पाहू शकतात मस्त तेल सुटेपर्यंत परतलंय. वाटण असं छान परतून घ्यायचं म्हणजे भाजी छान लागते. छोले जे भिजवले होते त्यामधलं ते पाणी काढून टाकलं. छोले आपल्याला वेगळे शिजवून वगैरे घ्यायचे नाहीये, डायरेक्ट भिजवलेले कच्चे छोलेच वाटणामध्ये घालायचे, व्यवस्थित एकजीव करायचे. छोले आपल्याला वेगळे शिजवून घ्यायचे नाहीये. कुकरमध्ये अगदी झटपट आणि चमचमीत ही भाजी होते. मी तर म्हणेल नेहमीपेक्षा ही जास्त छान लागते. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. छोले मसाल्यांमध्ये एक दोन ते तीन मिनटं मध्यम आचेवर आपल्याला चांगले परतून घ्यायचे म्हणजे यांच्या आतपर्यंत मसाल्यांचे फ्लेवर्स छान मुरले जातात. जे गॅसवर भाजीत घालण्यासाठी पाणी गरम करायला ठेवलंय ते पाणीसुद्धा गरम झालंय, गरमच पाणी आपल्याला वापरायचंय. छोले घालून सुद्धा दोन तीन मिनटं परतून घेतलं. आता यामध्ये पाणी घालायचंय. तर मी इथे दोन ग्लास संपूर्ण गरम केलेलं पाणी वापरणार आहे. छोले शिजेल आणि लफतफीत रसा राहील इतकं पाणी घालायचंय. तर दोन ग्लास पाणी अगदी परफेक्ट आहे. व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचंय. याचा रंग आणि तवंग तुम्ही कुकर आपण झाल्यानंतर पहा किती मस्त येतो. चवीनुसार मीठ घालायचंय. वाटण करतानाही मीठ घातलंय त्याच अंदाजाने. आणि पाव चमचा साखर घालायची आहे. पाव चमचा साखर नक्की घाला, सगळ्या चवी अगदी परफेक्ट बॅलन्स होतात. कसुरी मेथी असेल तर थोडीशी घाला, इथे माझी संपलेली होती. कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि मंद ते मध्यम आचेवर पाच शिट्ट्या करून कुकर गार करायचा किंवा तुम्ही तुमच्या कुकरप्रमाणे शिट्ट्या करून घेतल्या तरीही चालेल. पाच शिट्ट्यांमध्ये माझी भाजी अगदी परफेक्ट झाली होती.
तर पाच शिट्ट्या करून गॅस बंद करते. कुकर झालेला आहे, वाफ निघते तोपर्यंत आपण गरमागरम पुऱ्या करून घेऊया. पुऱ्या मी लाटून घेतल्या, भरपूर वेळा मी पुऱ्यांची रेसिपी दाखवलेली आहे, तर मी इथे आता रेसिपी दाखवली नाही, डायरेक्ट पुऱ्याच तळून घेते. तर शॉर्टकटमध्ये सांगायचं तर गव्हाचं पीठ दोन वाट्या, दोन चमचे रवा, दोन चमचे बेसन घालून घट्टसर पीठ मळलं होतं. तर भरपूर वेगवेगळ्या रेसिपी आहे पुऱ्यांच्या, भरपूर थाळीमध्ये दाखवल्या, तुम्ही पाहू शकतात. तर छान अशा पुऱ्यासुद्धा मी करून घेतल्या. कुकरची वाफ निघालेली आहे आणि वाह, इतका जबरदस्त असा छोले मसाला आपला तयार आहे. तवंग पहा, कन्सिस्टन्सी पहा किती परफेक्ट आहे. चार जणांना ही भाजी व्यवस्थित पुरते. छोलेसुद्धा अगदी मौसूत शिजले, खूप फुटेपर्यंत गाळ झालेले नाहीये. वरतून कोथिंबीर घालायची आणि गरमागरम चविष्ट आणि सुगंधित हा छोले मसाला सर्व करायला घ्यायचा. जीरा राईस पुऱ्यांसोबत खूप छान लागतो. यासोबत मी शेजारच्यांना जेव्हा ताट दिलं तेव्हा यासोबत जीरा राईस आणि रायतासुद्धा बनवला होता. तर मस्त असा हा छोले मसाला आहे. रस्सा एकीकडे पाणी एकीकडे होत नाही, वेगवेगळे छोले शिजवून घेण्याची गरज नाही आहे, बाहेरचा छोले मसाला वगैरे सुद्धा वापरायचा नाही आहे. चमचमीत अशी लागते. तुम्ही या पद्धतीने एकदा जर हा छोले मसाला केला तर कांदा टोमॅटो वगैरे चिरून छोले मसाला करणं विसरून जाल. नेहमी याच पद्धतीने कराल. पाहुणे वगैरे येणार असेल, जास्त प्रमाणात करायचं असेल तर ही रेसिपी अगदी परफेक्ट आहे, कारण एकसंध याची ग्रेव्ही होते, मिळून येते, चवीला सुद्धा मस्त लागते. फ्रेश मसाले वापरले त्यामुळे भाजी अप्रतिम होते. तर टेस्ट करून पाहूया, मला खूप आवडली. मी नेहमी आता जास्तीत जास्त याच पद्धतीने करते. तर वा, जबरदस्त अशी रेसिपी झाली आहे, फ्लेवरफुल आहे, खडे मसाल्यांमुळे सुगंध अप्रतिम येतोय. काश्मीरी मिरची पावडर वापरली आहे म्हणून खूप झणझणीत सुद्धा नाही आहे. नक्की करून पहा, कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली असेल तर नातेवाईक मित्रमंडळींमध्ये शेअर करा. अशा चमचमीत आणि परफेक्ट रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतची बेल बेलघंटा असते ती प्रेस करून ऑल प्रेस करा, म्हणजे नेहमी रोज येणाऱ्या रेसिपींचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला.